नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात 12 ऑगस्ट सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास लोखंडी अँगल घेऊन जाणाऱ्या ट्रकचा ब्रेक निकामी झाल्याने भीषण अपघात झाला. सुदैवाने ट्रक दरीत कोसळला नाही, मात्र रस्त्याच्या बाजूला पलटी होऊन वाहनाचे दोन तुकडे झाले. ट्रक चालक गंभीर जखमी झाला. रायपूरहून गुजरातमधील राजकोट येथे लोखंडी अँगल घेऊन जाणारा ट्रक GJ 03 BV 9192 दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने जात असताना महामार्गावर दर्ग्याजवळील वळण व उतारावर ब्रेक निकामी झाल्याचे चालकाला जाणवले. वाहन थांबवण्याचा प्रयत्न निष्फळ ठरला आणि ट्रक 2-3 वेळा पलटी झाला. या अपघातात लोखंडी अँगल रस्त्यावर विखुरल्याने काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक police head constable Tushar Patil, police Naik Pravin More, Yogesh Salve व प्रकाश सोनार पोलीस अंमलदार पथकाने घटनास्थळी धाव घेऊन ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकाला बाहेर काढले. त्यानंतर दहिवेल येथील रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारांसाठी पाठवले व घटनास्थळी महामार्गावरील वाहतूक सुरळीत केली. अपघातात चालक संजय राजूभाई राठोड वयवर्षे 30 आणि सहचालक दीपक कणुभाई बयानी वयवर्षे 39 राहणार जेतपूर गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या डोक्याला, हाताला व पायाला गंभीर दुखापती झाल्या असून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक दुबे, परिचारिका सल्विना गावित, रुथा गावित, प्रशंसा कोतक यांनी प्राथमिक उपचारानंतर चालकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारांसाठी हलवण्यात आले. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
कुंडेवाड़ी घाट है ना, वहाँ से ब्रेक गाड़ी में ब्रेक एक दो बार ब्रेक मारा ना, तो एक चला गया। तो एक बार तो गया था, खाई में जाता है तो बच गया, तो दूसरी बार जाके वहाँ जाके पलटी मार गया। दो बार मारा वहाँ पर, फिर
आप कहाँ से कहाँ जा रहे थे?
हम जा रहे थे रायपुर से फटाक आगे से।
हाँ।
और जा रहे थे राजकोट।
कितने लोग थे आप?
हम दो। गाड़ी में वो पाइप भरा है, पाइप ड्राइवर को लगा है, मेरे को लगा है। गाड़ी तो फेल हो गया, पूरा फेल हो गया गाड़ी तो।
हाँ हाँ,
ड्राइवर को बहुत लग गया है। वहाँ से सब आ गए तो पुलिस वुलिस आई तो वहाँ से हमसे निकाला हमको। ड्राइवर फंस गया था।
ऐसा।
और सब सब खींच खींच के ड्राइवर को निकाला।
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.